शेतकऱ्याची दिवाळी अंधारात जाऊ देणार नाही असे बऱ्याच गोष्टी मी ऐकत राहतोय पण जी शेतकऱ्याचं आयुष्यच अंधारात आहे दिवाळीचा काय विषय आहे म्हणजे आमचे फडणवीस साहेब म्हणत होते की आम्ही एक पाच सात हजार रुपये देणार आहोत मला फडणवीस साहेबांना प्रश्न विचारायचा आहे का पाच सात हजारात दिवाळी कशी चांगली होईल त्यांना रब्बीचं पेरणीची व्यवस्था करावी का ते शेत चांगलं करायचं का काय केलं पाहिजे तुमची दिवाळी दोन लाख रुपये फटाके फोडून चांगली करताय आणि शेतकऱ्याची दिवाळी हजारात चांगली होईल थोडी थोडी वाटली पाहिजे लाज असेल तर म्हणजे ते असली तर वाटण दुसरी गोष्ट अजूनही सोयाबीनचे खरेदी केंद्र सुरू केले नाही पुऱ्या महाराष्ट्रात कुठंच नाही एम पी सुरू झाले बाजून एम पी सुरू झाले छत्तीसगडमध्ये सुरू झाले महाराष्ट्रात का नाही मग केंद्रानगर एम पी खरेदी केंद्र सुरू होते न, न ने सुरु झाल्यामध्ये तीन हजाराने भावानं कमी सोयाबीन लागणार शेतकऱ्याला काही कोणाला त्याची गंभीरता राहिली नाही आमदार खासदार पालकमंत्री कलेक्टर मस्त आयुष सुरू आहे सुट्ट्या काढून पळाले सारे सगळे दिवाळीच्या एका जिल्ह्यात खरेदी केंद्र सुरू न झाल्यामुळं पाचशे रुपये क्विंटल भावना सोयाबीन विकावं लागतं एवढी वाईट व्यवस्था आहे कधी सुरू करणार आहे कापसाची खरेदी कधी सुरू करणार आहे सोयाबीनची पंजाबमध्ये पंजाबच्या शेतकरी तिथे नव्वद टक्के त्यांचा शेतीमाल खरेदी होतं आम्ही भावात आमचं सहा टक्के होत नाही आणि आम्ही म्हणून त्याच्यामुळे सांगतोय दिवाळीच्या जास्तीत जास्त एकवीस बावीस पर्यंत जर खरेदी केंद्र सुरू केले नाही तर कलेक्टरच्या कार्यालयात नाही तर पालकमंत्र्यांच्या कार्यालयात धिंगाणा गेल्याशिवाय राहणार नाही तोडून फळून टाकू दे ऑफिस आम्ही त्यांच्या गाड्या फोडू पालकमंत्र्यांच्या का खरेदी केंद्र सुरू करत नाही तुमच्यामुळे शेतकरी तुमचे पैसे चालले राज्याचे केंद्र पैसा आपला हिस्सा टाकतं आणि तुम्ही खरेदी करायची व्यवस्था केली नाही म्हणून आमच्या शेतकऱ्या मराच रुपये क्विंटल सोयाबीन हो कसं काय विकू शकतं कसे पैसे भेटू शकतो त्याला या सगळ्या शेतकऱ्याला मारण्याची व्यवस्था केली आहे फक्त तलवार चालूली दिसत नाही पण तलवारीपेक्षा धारदार शस्त्र सरकार चालवत आहे बर सरकारनं जी मदत जाहीर केलेली आहे पॅकेज ती वाटत आहे बनवा बनवीची जास्त आहे त्यात कसं आहे एकदा सा सांगायला पाहिजे होतं मी आम्ही आठच हजार देऊ शकतोय पण बनवा बनवीची एवढी आहे तीस हजार कोटीचा पॅकेज जाहीर करतो दहा हजार कोटी तुम्ही रस्त्यासाठी खर्च करता ते रेग्युलरच आहे एमआरजीएस मधून तुम्ही किती खर्च करताय पीक विम्यातून किती पैसे येत आहे प्रत्यक्षात सहा सात हजार कोटीच्या वरती सरकार देत नाही आहे तुम्ही सांगा पंजाबच्या सरकारनं पन्नास हजार पर हेक्टरले दिले आणि साठ हजार कोटीची तरतूद बजेटमध्ये केली स्वतःच्या बजेटमध्ये साठ हजार कोटीची त्यांनी कितीची तरतूद केली हा सगळा लबाड धंदा सुरू केलेला आहे आणि मग शेतकऱ्याला मूर्खात काढत असा फडणवीस साहेब ते शिंदे साहेब असू दे का तुमचे अजित पवार असू दे तुम्हाला भोगावं लागन केसतोड फुडन तुमच्या ढुंगणाला

आमची गाडी कष्टाची आहे मेहनतीची आहे सामान्य माणसाच्या आवाजाची आहे हे फक्त सत्तेसाठी आहे सत्तेशिवाय यांना दुसरं काही समजत नाही अठ्ठावीस तारखेचा रोडमॅप कसा राहणार आहे काय काय प्रमुख मागणी आता आम्ही कर्जमाफी आहे दिव्यांगांच्या मागण्या मेनपाळांच्या आहे मच्छीमारांच्या आहे हमी भावाच्या संदर्भातली आहे वीस टक्के बोनस देतो म्हणे देवा नरेंद्र भाऊ सोयाबीन सहा हजार देऊ म्हणे बोलायलाच तयार नाही कर्जमाफी योग्य वेळी आणि हमी भाव योग्य वेळी आता पीक निघून निघाल्यानंतर हमी भाव देणार तुम्ही हमी भावाच्या वीस टक्के बोनस देता म्हणून सांगितलं होतं यांनी निवडणुकीत वीस टक्के बोनस तर विकावं लागत इतकी वाईट अवस्था आहे शेतकऱ्याचे प्रश्न सुरू असताना मध्यरातला घोळ सवाटेवर आलाय आलाय बुलढाण्याचे जिल्हाध्यक्ष विजयराजे शिंदे यांनी मध्यरातल्या घोळावरून पालकमंत्र्यांकडे तक्रार केली काय तर आता काय मी तर मागं नेहमी सांगतोय लोकशाही व्यवस्थित संपवण्याचा प्रयत्न आहे तुम्ही एक सांगा का निवडणूक आयोग म्हणजे आता बीजेपीच्या कार्यालयातून चालते की काय अशी अवस्था आहे काय दखल घे माझ्या मतदारसंघात तर जिल्ह्यामध्ये तर गावच गायब आहे यादी सोळा घोळ सोळा गावच नाही आहे जिल्हा परिषदचे चार गाव गायब आहे गावच यादीत चार पाच नाव गावा गाव दिसत यादीत दिसत नाही एवढी भयानक स्थिती आहे उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे आले ना एकत्रेस शरद पवार धरूनच केलं असेल असेल ना साधा लग्न करतो तर आपण मामाला विचारतो मावशीला विचारतो हे विचारलं नसेल काय तयारी सुरू आहे तसं सध्या आम्हाला काही पडलं नाही आम्हाला पहिले सगळ्यात महत्वाचं आहे शेतकऱ्याची कर्जमुक्ती सहा हजार नंतर लढत बसू का ते काही फार मजनी कोणी कोणी निवडून तर काय तीर मारणार आहे सारखच आहे कुठल्याही जातीचा जाऊ दे आणि कोणत्याही पार्टीचा जाऊ दे शेतकऱ्याची दिवाळी साजरी करतो काहीच नाही दिवाळी काय साजरी करण्याची ताकद आहे ते झालं बोललो ना मी मग का ओबीसी सभा पार पडली बीड मध्ये छगन भट छगन भटू असणार की विखे आला आणि विखार पसरून गेलाय तो त्यांचा प्रश्न मला त्या जातीवादी नेत्याच्या बाबतीत कुठल्याही बाबतीत बोलायचं नाही ते जहांगे पाटील असू द्या का भुजबळ साहेब असू द्या मी शेतकऱ्यासाठी बोलायला आलो ना आम्हाला त्याच्या बाबतीत काही हुसकू हो नका